कालपासून रायगड जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसाने हाहाकार केलेला आहे. माणगाव, महाड, पोलादपूर तालुक्यात परतीच्या पावसाने मोठं नुकसान केलेलं आहे आणि आता आपण भात शेतीचं नुकसान झालेलं आहे ते पाहण्याकरता आलेलो आहोत उणेगाव या ठिकाणी. काही शेतकरी बांधव आपल्या सोबत आहोत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ शकतो. दादा, काय सांगशील, कालपासून परतीचा पाऊस चालू होता आणि संध्याकाळनंतर जो जोरात पाऊस झाला त्याच्यामुळे भाताचं मोठं नुकसान झालेलं आहे.
मे पासून पाऊस सुरुवात झाली मेपासून, त्यानंतर भाताची नुकसानी पण भरपूर झाली. लावणीपासूनच नुकसानी झाली, म्हणजे सर्व वाहून लावून आपले काय लावतो ते वाहून गेलेलं, सर्व शेतामध्ये काहीच राहिलेलं नाही. कारण का आता पाऊस, आता डिसेंबरमध्ये दिवाळीचं आलं, दिवाळीमध्ये भरपूर कापणी आता चालू होणार आहेत, त्या कारणाने भाताची भरपूर नुकसानी झालेली आहे. आता आम्ही शेतकरी माणूस काय करणार, कुठे काय करणार? तुम्ही एकतर शेताला भाताला भाव देत नाही, काही गावामध्ये भाताला भाव देत नाही, काय कारण शेतकरी माणूस करणार तरी काय?
याचबरोबर काही आपल्याकडे सोबत शेतकरी बाबा सुद्धा आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. बाबा, काय सांगाल, काय एकंदरीत परिस्थिती आपल्याकडे?
शेतातनं पाण्यातनं वाहून आम्ही रोडवर नेतो. माझं वजा किती न्यायचा शेतातनं बाहेर? हां, मग शेतकऱ्यांनी करायचं तरी काय? आज 6 महिने पाऊस पडतोय. हां, शेतात पाणी भरपूर झालं आहे, पाणी भरपूर साठलं आहे आणि कडपाच शेतामध्ये पोहतेच अशा भात. मग त्याने करायचं काय आम्ही शेतकऱ्यांनी?